आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सिंहगड कॉलेज परिसरात कोयत्याने हल्ला करून दहशत पसरवणाऱ्या आरोपीस भारती विद्यापीठ पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी सकाळी 5:30 वाजताच्या सुमारास चंद्रांगण कॅपिटल या इमारतीच्या मुख्य इमारतीच्या गेटजवळ लॉ कॉलेज रोडवर सिंहगड कॅम्पस, पुणे या ठिकाणी फिर्यादी चहा पिण्यासाठी थांबले होते. त्यावेळी आरोपी तन्मय भुयारी व ज्ञानेश्वर जाधव या दोघांनी मिळून फिर्यादी यांना भांडणाच्या रागातून त्यांच्याकडील हत्याराने वार करून गंभीर जखमी केले आहे म्हणून फिर्यादी यांनी तक्रार दिली. दिलेल्या तक्रारीवरून तन्मय भुयारी व ज्ञानेश्वर जाधव यांच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 203/2025 भारतीय न्याय संहिता कलम 118(2), 352, 3, 5 अन्वये गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यामध्ये आरोपींचा शोध घेऊन त्यामध्ये आरोपी तन्मय सखाराम भुयारी, 20 वर्षे, राहणार सध्या सिंहगड कॅम्पस, वडगाव, पुणे, मूळ राहणार बुलढाणा यास दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी अटक करण्यात आली आहे. आरोपींनी सिंहगड कॉलेजवर फिर्यादी यांच्यावर लोखंडी हत्याराने वार करून दहशत पसरविल्याने सिंहगड कॉलेजमधील विद्यार्थ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. सिंहगड कॉलेजमधील शिक्षण घेणारे विद्यार्थी या दहशतीपासून भयमुक्त होण्याकरिता व सिंहगड कॉलेज आवारामध्ये विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या टवाळखोर मुलांमध्ये दहशत निर्माण होऊन सिंहगड कॉलेजमध्ये शांततेचे वातावरण निर्माण व्हावे याकरता भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी आरोपीने ज्या ठिकाणी फिर्यादी यांच्यावर हत्याराने वार करून जखमी केले होते त्या भागात आरोपीस घेऊन जाऊन त्या ठिकाणावरील नागरिकांना व शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भयमुक्त केले आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुलकुमार खिल्लारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस स्टाफने केली आहे.
आणि जर कॉलेजवर आता कोयता पिता हे जर धंदा का चालू केला तर संपला तो. पुढच्या वेळेस आई बाप चालणार.